हाय, हॅलो, सर्वांना माझा नमस्ते. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आहे बघा पाडवा. त्यानिमित्तानं आमच्या इथं ना बाजूलाच एक जत्रा असते छोटीशी, तिथं मंदिर वगैरे आहे, तिथे आज आपण जाणार आहोत. जाऊया. तुम्हाला तिथे गेल्यानं मी दाखवणारच आहे तिथची जत्रा कशी आहे का नाही. अगदी जवळ आहे, एक थोडंसं बाहेर गेलं गेटला का तिथेच आहे. बघा इथं पिऊ आता आज गाडी चालवणार आहे, गाडीवर बसली आहे ती. बघा आता ती गाडीवर बसली आहे, तोपर्यंत मी इथे थोडंसं फुलं घेणार आहे. आमच्या गार्डनमध्येच भरपूर फुलं असतात, थोडेसे फुलं काढून घेऊया. बघा इथे शेवंतीला भरपूर फुलं लागलेत, गलांड्याचे फुलं म्हणतो तसे. आता थोडेसे मंदिरात जात आहे ना आपण, तर थोडेसे फुलं घेऊन जाऊया. बघा इथे जास्वंदीला सुद्धा भरपूर फुलं असतात, गुलाबाला, शेवंती आहे, एवढे सारे फुलं घेतलेत मी. त्यासोबतच अगरबत्ती पण घेतलेली होती, नारळ. निघूया आता आपण. पायाने गेले तरी पण अगदी जवळ आहे. 5 मिनिट. बघा आलोय आपण इथे.
बघा इथे मस्त अशी जत्रा भरलेली आहे.
बघा खूप अशी गर्दी असते इथं दरवर्षी, चालता पण येत नाही, परंतु यावर्षी काही एवढी गर्दी अशी वाटली नाही, तरी पण थोड्या वेळाने गर्दी होते. बघा इथे गेम वगैरे भरपूर आलेले आहेत खेळण्यासाठी. आता आपण आलोय मंदिराजवळ. बघा मंदिराची सजावट पण अशी छान केलेली आहे. गर्दी पण आतमध्ये भरपूर होती, त्यामुळे सुरुवातीला काय आम्ही आतमध्ये गेलेलो नाही. गर्दी असल्यामुळे काय होतं तिथे नुसतं लोटतात. बघा इथे मंदिर अगदी जवळ आहे. मागच्या बाजूला सुद्धा एक छोटं मंदिर आहे ना, तिकडे पण अशा पद्धतीची भरपूर गर्दी होती. इथे पाडव्याच्या दिवशी ना या मंदिरामध्ये दरवर्षी खूप गर्दी असते. बघा आता इथे काय झालंय, मागे पालखी आलेली आहे. पालखी आली ना की खूप गर्दी होती. बरेच जण काय करतात ते पालखीचं दर्शन घेण्यासाठी जातात ना, त्यामुळे भयानक गर्दी असते. इथं आपल्याला पुढं पण जाता येत नाही. बघा काही जण डान्स पण करत आहेत. आता हे पालखी काय करतात त्यांनी लोक थोडंसं बाजूला थांबवतात. अजून दुसरं एक मंदिर आहे, तिकडं पण ही पालखी अगोदर जाते आणि नंतर या मंदिराकडे येत असते.
बघा, सगळीकडे भयानक गर्दीच गर्दी दिसतीये. खूप सारे लोक येतात इथे. आणि आता इथे काय होतं, प्रसाद होतो. प्रसादाची लाईन पण इथे भरपूर आहे. एका बाजूला आहे ते आणि दुसऱ्या बाजूला काय असते, तिकडे थोडेसे गेम म्हणजे खेळणे वगैरे जे असतात ना, तसे असतात. इथं आईस्क्रीमचे पण भरपूर गाड्या आलेल्या असतात.
आता दिसायला बघा मंदिराचं लाईट लावून.
आला तर मंदिरावरची लाईटिंग
4-5 मिनिटाचा म्हणून जास्त मोठा.
आणि लाईट पण भरपूर आणि खरेदीसाठी भरपूर असे स्टॉल आलेले असतात वेगवेगळे. ते दुसऱ्या बाजूला आलेले महाप्रसादाचं दुसऱ्या बाजूला होतं आणि हे स्टॉल असं आपण जे काही खरेदी करतो ते दुसऱ्या बाजूला आणि त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या बाजूला इकडे म्हणजे गाणे वगैरे म्हणत होते असे. हा त्यांचा वेगळा प्रोग्राम, भजन, गाणे. आणि त्याच्याच बाजूला इकडे काय होतं, जे लहान मुलांसाठी खेळणे वगैरे असतात ना, तसे इकडे होते. बघा, इथे पण भरपूर गर्दी आहे. वेगवेगळ्या प्रकारची ह्यावेळेला आलेले होते. दरवर्षी एवढे जास्त नसतात, परंतु यावर्षी काय भरपूर होते. मी जास्त असे काही व्हिडिओ घेतलेले नाही, अगदी थोडंसं एक दोन घेतलेलं आहेत. पाडवा स्पेशल यात्रा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर सबस्क्राईबसुद्धा करा.